Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत Theories of Punishment. बघा, तुम्ही जर माझे पहिलेचे जर व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, कारण त्यानुसारच तुम्हाला तुमची कॉन्सेप्ट क्लिअरिटी होणार आहे. ऑलरेडी मी 3 व्हिडिओ अपलोड केलेले आहे यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Philosophy Gyan. आणि हा जो व्हिडिओ असणार आहे चौथा व्हिडिओ असणार आहे आणि यामध्ये आपण बघणार आहोत प्रतिकारात्मक सिद्धांत किंवा याला आपण प्रतिशोधात्मक सिद्धांत पण म्हणून ओळखल्या जात आहेत. म्हणजे दोन नावाप्रमाणेच हा सिद्धांत कशाप्रमाणे वर्क करत असतो आणि का बरं आपल्याला नीतिशास्त्रामध्ये Theories of Punishment हा जो टॉपिक दिलेला आहे का बरं देण्यात आलेला आहे हे तुम्हाला कळणार असणार आहे. तर चला, जास्त वेळ न घालविता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नावाप्रमाणेच प्रतिकारात्मक. आता बघा, कोणी जर तुम्हाला एक थापड लावली तर तुम्ही काय करता, त्याला प्रतिउत्तर देताच ना. त्याप्रमाणे यामध्ये प्रतिकारात्मकतेच्या दृष्टिकोनातून या सिद्धांताकडे बघितल्या जाते. आता बघा, पहिलेचं युग तर राहिलेलं नाही आहे की गांधीजींनी म्हटलं होतं की कोणी जर आपल्याला एका गालावरती मारलं तर आपलं त्याला दुसरा गाल समोर करायचा, असं राहिलेलं आहे का? नाही ना. महात्मा गांधीजीचे विचार अहिंसात्मक होते, त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनातून विचार केला. पण जेव्हा आपण नीतिशास्त्र शिकत आहोत, काय चांगलं आहे काय वाईट आहे हे जेव्हा बघत असतो तर याच्यामध्ये आपल्याला शिक्षणामध्ये पनिशमेंटची थिअरी दिलेली असणार आहे आणि त्या पनिशमेंटच्या थिअरीमध्ये आपल्याला प्रतिकारात्मक किंवा प्रतिशोधात्मक जी थिअरी दिलेली आहे, म्हणजे जसं कराल तसं भराल हे जे म्हण आहे ह्यामध्ये लागू होणार आहे. आणि म्हणूनच यामध्ये मी पिक्चरायझेशन केलेलं आहे की तुम्हाला कोणी एक मारलं असेल त्याचा बघा डोळा जो आहे कसा ब्लॅक झालेला आहे, म्हणजे याने त्याला मारलेला आहे तेव्हाच तो काय त्याच्यावरती चवताळून आलेला आहे मारायला. हे दोघं जण काय करत आहे, यांनी दगड उचलला आहे तर समोरच्यांनी पण काय केलेलं आहे, दगड उचललेला आहे. म्हणजे प्रतिकार कसं केला जातो या सिद्धांतामध्ये ते सांगितलेलं असणार आहे. तर आणि म्हणूनच हे जे पिक्चरायझेशन तुम्हाला कळण्यासाठी किंवा तुम्हाला समजण्यासाठी मी केलेलं असणार आहे. कळलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर चला आता बघा, प्रतिकारात्मक किंवा प्रतिशोधात्मक या थेरीचं नाव असणार आहे. तर या सिद्धांताचा मुख्य उद्देश काय असणार आहे हे सगळ्यात महत्त्वाचं असते. कुठला पण व्हिडिओ जेव्हा बनवतो किंवा कुठली पण आपण कॉन्सेप्ट जेव्हा आपण बघत असतो, वाचत असतो, त्याचा उद्देश असते. असंच कुठली पण गोष्ट घेऊन किंवा कॉन्सेप्ट घेऊन तुम्हाला शिकवण्याचा कोणाचाच उद्देश नसते. ठीक आहे, आणि म्हणूनच ते म्हणतात की या सिद्धांतामध्ये काही ना काही उद्देश असते. नीतिनियमाची प्रतिष्ठा व सार्वभौमत्व अबाधित राखणे व गुन्हेगारांना यथायोग्य बक्षीस देणे. आता बघा, गुन्हेगारांना बक्षीस द्यावं लागते का? नाही ना, पण बरोबर आहे ना, जो गुन्हा करेल त्याला तर बक्षीस द्यावंच लागत असते, हो ना. आणि म्हणजे गुन्हेगारांच्या यथायोग्य प्रतिकार करणे या दुहेरी असा दुहेरी आहे. म्हणूनच या सिद्धांताला प्रतिकारात्मक सिद्धांत म्हणूनही ओळखल्या जात असते. नीतिनियम हे सार्वभौम आहेत. आता बघा, सार्वभौम म्हणजे सगळ्यांना समानतेच्या नियमाखालीच वावरावं लागतं. शासनाने जे दंड स्वीकारलेलं आहे ते स्वीकारावं लागतं. वेगवेगळ्या गुन्ह्यासाठी वेगवेगळा असते. असं नाही की एका पर्टिक्युलर व्यक्तीला गुन्हा केलेला आहे का त्याला खूप कमी शिक्षा मिळणार आहे, असं आहे का? नाही. म्हणूनच म्हणतात की नीतिनियम जे सांगितलेले आहे, रूल सांगितलेले आहे, ते सर्वांनाच काय असले पाहिजे ना, प्रॉपर तरीकेने सर्वांच्याच वाट्याला येत असते, सार्वभौम आहे ते. समाज स्वास्थ्य हे त्यांचे उद्दिष्ट आहे आणि म्हणून ते कोणत्याही व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ आहेत. ठीक आहे. आणि ते म्हणतात की त्यामुळे त्यांचे पालन करणे प्रत्येकाचे काय आहे, पवित्र कर्तव्य आहे. पवित्र कर्तव्य म्हणजे प्युअर ड्युटी असणार आहे. आणि अशा सार्वभौमिक नियमाचा जेव्हा भंग करण्यात येतो तेव्हा तो गुन्ह्यांचा भंग नसून स्वतःचा भंग होय. हे नियमाला मोडणे नसून स्वतःलाच मोडणे आहे असे ते म्हणतात. आता बघा, गुन्हेगाराचा भंग, गुन्ह्याचा जर भंग करून स्वतःचाच भंग होणे म्हणजे याचा अर्थ काय, आपण परिस्थितीनुसार एखादा गुन्हा केलेला असेल पण आपण त्या इंटेन्शनने गुन्हा करतो का नाही, म्हणजे आपल्यामध्ये जे मॉरलिटी आहे, जे सद्गुण आहे त्यामध्ये काही ना काही आळा बसला असेल, आपण काही आपले जे विचार आहे किंवा आपली जी कृती आहे त्यामध्ये काहीतरी आपण तडा गेलेला असेल, त्याचा भंग केला असेल, तेव्हाच तुम्हाला शिक्षा होणार आहे. म्हणजे तुम्ही स्वतः स्वतः जे आपण म्हणत असतो ना की स्वतःची इमेज आपण स्वतःच ठेवत असतो, दुसऱ्यांनी ठेवलं तर तो त्याच्या परी ठेवणार आहे, आपलं जे इमेज आहे आपल्या परी राहते. आणि म्हणूनच ते म्हणतात की आपण दुसऱ्यांचा भंग नाही करत नियम वगैरे, तर आपण स्वतःलाच भंग करत आहोत असं या सिद्धांतामध्ये सांगितलेलं असणार आहे. आणि नियमभंग हा आभास आहे, स्वप्न आहे, शेवटी ते नीती नियम अबाधितच असतात ही जाणीव त्या गुन्हेगाराला होण्याकरिता हे होत असतं आणि गुन्ह्याचं स्वतः शिक्षेला आवाहन करत असतो. आता बघा, गुन्हा काय म्हणतात, गुन्हा स्वतः शिक्षेला आव्हान करत असतो. म्हणजे तुम्ही गुन्हा केलेला आहे, तुम्हीच केलेला असणार आहे, म्हणजे स्वतः केलेला असणार आहे, तुम्हाला शिक्षा होणे महत्त्वाचं आहे. इथे दंड होणं तुम्हालाच महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे पनिशमेंट कोणाला होणार आहे, दुसऱ्याला होणार आहे का नाही, तर पनिशमेंट तुम्हालाच भोगावी लागणार असणार आहे. तर आणि म्हणूनच हे जे क्राईम जे करतात हे तुम्हालाच भोगावं लागते, दुसऱ्याला भोगावं लागत नाही. आणि म्हणूनच ते म्हणतात की गुन्ह्याचं स्वतः शिक्षेला आव्हान करत असतो. ठीक आहे, चला तुम्हाला पहिले सांगितलं मी, यामध्ये दोन त्यांनी सांगितलेले आहे, प्रतिकारात्मक पण याला प्रतिशोधात्मक सिद्धांत असे म्हटले जाते. दोन्ही इथे मी शब्द लावलेले आहेत, म्हणजे PPT बनवलेली आहे, ठीक आहे. आता बघा, या सिद्धांतानुसार जे माणूस गुन्हा करतो त्याला शिक्षा त्या गुन्ह्यांच्या प्रमाणातच व्हावयास पाहिजे, बरोबर आहे की नाही. आता एखाद्याने चोरी केली असेल त्या चोरीच्या नुसारच त्याला काय होणार आहे, गुन्हा त्याचा दाखल होणार आहे. तर त्यांनी जर एखाद्याचा खून केला असेल तर त्याला खूनच्या आरोपामध्येच त्याला गुन्हा त्याचा दाखल होणार आहे. तर म्हणजे तुम्ही जे गुन्हा केलेला आहे त्याच्यानुसारच तुम्हाला शिक्षा भोगावी लागणार आहे असं म्हणायचं आहे. उदाहरणार्थ ते म्हणतात एखाद्याने दुसऱ्याचा डोळा फोडला अथवा हात तोडला तर त्याचाही डोळा फुटला पाहिजे ना, अथवा त्याचा पण काय असला पाहिजे ना, हात तुटला पाहिजे ना. म्हणजे एका व्यक्तींनी जर त्याचा डोळा फोडलेला आहे तर त्याचा पण डोळा फोडला असला पाहिजे, दुसऱ्याचा जर त्यांनी हात तोडला असेल तर त्याचा पण हात तोडला पाहिजे, असं या प्रतिशोधात्मक थेअरीमध्ये सांगितलेलं असणार आहे. आता बघा, तुम्हाला खूप विचित्र वाटत असेल का रे, आपण Ethics शिकत आहोत, नीती नियम सांगत आहे आणि हे कसं काय. तर बघा, पनिशमेंटची थेअरी म्हटलं की दंड आला, गुन्हा केला म्हणून तुम्हाला पनिशमेंट मिळणार आहे, तर त्याच्यामध्ये पण स्टेप बाय स्टेप तुम्हाला चालावं लागतं आणि त्यानुसारच प्रतिशोध कसा घेता आलं पाहिजे. पहिलेच मी म्हटलं होतं प्रतिबंध, बंध म्हणजे एखाद्याला काय करणे, बांधून ठेवलं. सुधारात्मक म्हणजे काय आहे, त्याच्यावरती त्यांनी गुन्हा केलेला आहे, याच्यानंतर तो गुन्हा करणार नाही याच्याकडे बघणं. प्रतिशोध म्हणजे काय आहे, तुम्ही मला एक मारले तर मी पण तुम्हाला 10 मारणार आहे, त्याला काय म्हणतात, प्रतिशोध म्हणतात. आणि म्हणूनच ते म्हणतात की उदाहरणार्थ एखाद्याने दुसऱ्याचा डोळा फोडलेला आहे तर त्याचा पण डोळा फोडलाच पाहिजे ना, त्याचा जर हात तोडला असेल तर दुसऱ्याचा पण त्यांनी हात तोडला पाहिजे ना. असं का बरं, तर ते म्हणतात समोर जाऊन ते यावर असा सिद्धांत मानवी स्वभाव कसा असतो, आढळणाऱ्या सुडाच्या भावनेतून जे फिलिंग असते कसा उत्पन्न होतो हे समजू शकणे आहेत. म्हणजे तुम्हाला जर कोणी मारलं आहे न तुम्ही काही गुन्हा न करता जर तुमचा डोळा फोडून राहिले तर त्याची तर तुम्हाला वेदना होणार आहे ना, असं तर नाही की नाही होणार आहे म्हणून तर तुम्हाला खूप चांगलं वाटणार आहे, असं होत आहे का, नाही, तुम्हाला वेदना होणार आहे. आणि म्हणून त्या व्यक्तीला पण समोरच्या व्यक्तीला ते जाणून देण्याचं काम कोण करत आहे, तुझा पण डोळा जर फोडला तुला पण अशा वेदना होणार आहे जे मला आज वेदना होत आहेत, ठीक आहे. म्हणून हा सिद्धांत प्रतिशोधात्मकतेच्या दृष्टिकोनातून इथे सांगितलेला असणार आहे. आणि गुन्हा केल्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला जे दुःख सहन करावे लागते त्याची जाणीव गुन्हे करणाऱ्याला होण्याकरिता याच प्रमाणात दुःख त्याला भोगावे लागले पाहिजे आणि हे या सिद्धांताचे मूल तत्व असणार आहेत. आणि म्हणूनच ते म्हणतात की करावे तसे भरावे. बघा, तुमचं कर्म तुम्हालाच कुठे ना कुठे आड येत असतं. तुम्ही चांगलं कर्म करा, चांगलं सोचा, चांगले विचार करा, सद्गुणे विचार करा, जरूर तुम्हाला आज दुःख होत आहे पण समोर जाऊन तुम्हाला सुख भोगावं लागत असते. आणि जर तुम्ही दुष्कर्म करत आहात, आज तुम्हाला चांगलं वाटते पण समोर जाऊन तेच कर्म तुमच्या आड येत असते की तुमच्या चांगल्या वाटेवरती तुम्हाला दुःख भोगावे लागते. का बरं, कारण तुम्ही दुर्गुणी विचार केलेला आहे, तुमचे कर्म चांगले नाही आहे. तुम्ही लोकांबद्दल जे चिंतत आहात ते तुम्हाला खूप वेगळ्या प्रकारे तुम्ही चिंतत आहात, तेही तुम्हाला तशाच प्रकारे तुमच्या कर्मामध्ये फळ भोगावं लागते. आणि म्हणूनच यामध्ये प्रतिशोधात्मक थेअरीमध्ये करावे तसे भरावे हा सिद्धांत इथे पूर्ण लागू होत असणार आहेत. आणि म्हणूनच मी इथे पिक्चरायझेशन करून दाखवलेलं आहे. बघा, आता ही मुलगी याने मारलेलं असेल, बघा हिचा डोळा फोडलेला असेल, तर ही पण काय करणार आहे, तिला प्रतिउत्तर देणार आहे. या व्यक्तीने या व्यक्तीचा डोळा फोडलेला आहे आणि म्हणूनच हा व्यक्ती पण एक गुस्सा त्याच्या डोळ्यावरती मारणार आहे, म्हणजे प्रतिशोध करणार आहे. या व्यक्तीने याला दगड मारलेला आहे तर समोरचा पण त्याला त्याचप्रमाणे काय करणार आहे, पनिश करणार आहे, असं याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि या थेअरीमध्ये सांगितलेलं असणार आहे. तर ठीक आहे, तर चला, त्यांच्या मनावर बिंबविण्याकरिता गुन्हेगाराला शिक्षा करणे समर्थनीय ठरते, बरोबर आहे. आणि उलट गुन्हा घडून सुद्धा शासन होत नाही तर त्यामुळे एकतर नियमाचा अपमान केल्यासारखे होते व दुसरी गोष्ट अशी की शासन न मिळाल्याने गुन्हेगारांना तशी वागणूक करण्याचं अप्रत्यक्षपणे प्रोत्साहन पण मिळत असते. बघा ना, म्हणजे गुन्हेगार तर गुन्हा करत आहे, समोरच्या व्यक्तीला दुःख देत आहे, पण त्याला माहीत आहे मला कोणीच काही करणार नाही आहे. गुन्हेगार स्वतःच मस्त आपलं काम करत असते, त्याला माहीत आहे अप्रत्यक्षपणे मला काहीच इथे होत नाही आहे, कोणी मला शिक्षा करणार नाही आहे, तर मी त्याचा अजून त्याला काय होतं, तो प्रोत्साहित होते आणि तो गुन्हा दुसरा नियमामध्ये भंग करण्याचा तो काय करतो, प्रतिकार न करता म्हणजे प्रतिशोध घेत असतो आणि तोच व्यक्ती काय करतो, समोर जाऊन अजून चांगला गुन्हा करत असतो, हो ना. म्हणून हे जे वास्तविक आहे आदेश किंवा आज्ञा नसून केवळ सूचना होत असा गुन्हेगाराचाच नव्हे तर इतरांचा सुद्धा समज इथे आपल्याला ठरल्या जात असते. आणि म्हणूनच शासनाचा उद्देश काय आहे तर सुडाचा नसावा तर ते उघड आहे, तर पण नियमाचे नियमत्व स्पष्ट रूपाने प्रकट करणे हे अर्थातच सर्व शासनाचे प्रमुख उद्दिष्ट ठरते. आणि असे करीत असताना ज्यांना ज्यांना या नियमाची जाणीव नसते त्यांना ती जाणीव करून देण्याचं काम सुधारणेला वाव असते आणि या व्यक्तीत तर ती घडवून आणणे व त्याबरोबरच ज्यांना निव्वळ नियमभंगच करावयाचा असेल त्याचा प्रतिकार करणे. आता बघा, ज्या व्यक्तीला त्याची जाणीव करून देण्याचं काम कोण करते, शासन करत असते की तुम्ही जर गुन्हा केलेला आहे तर त्याचा पनिशमेंट तुला भोगावंच लागणार आहे. तुम्ही एखाद्याचा डोळा फोडला असेल तर तुझा पण डोळा फोडावंच लागणार आहे. तर म्हणजे हे जे आपण प्रतिकार करत नाही तर त्याचा आपल्याला काय होत आहे, दुःख होत आहे. आणि जर आपण प्रतिकार केला तर त्याला पण ती वेदना सहन करावी लागेल की ज्याने ते दुसऱ्याला दिलेली असणार आहेत. आणि म्हणूनच या सर्व गोष्टी या सिद्धांताशी विसंगत नसून सुसंगत ठरत असते. आणि म्हणूनच हा सिद्धांत वरील दोन सिद्धांतापेक्षा काय आहे, अधिक ग्राह्य ठरल्या जात असते आणि अधिकच काय आहे, महत्त्वाचं ठरल्या जात असते. आणि या गुन्हेगाराला शिक्षा मिळण्यामुळे नियमाची प्रतिष्ठा कायम राखणे व गुन्हेगारांमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी हे या सिद्धांताची महत्त्वाचं एक काय आहे, पाऊल उचलल्या गेलेलं आहे. आणि म्हणूनच या सिद्धांतानुसार देहदंडाचा पूर्णतः निषेध केला जात नाही, तर हा अपवादात्मक परिस्थितीतच न्याय ठरल्या जात असते किंवा परिस्थितीनुसारच न्यायोचित मानल्या जात असते, असं यांना सांगायचं असणार आहे या सिद्धांतामध्ये. तर आता आपण काय बघूया, एकदा रिकॅप करून घेऊया. तर बघा, आपण जो सिद्धांत मांडलेला आहे तो कुठला आहे, प्रतिकारात्मक सिद्धांत असणार आहे. आणि त्यानुसारच जर कोणी आपल्याला एक मारलं तर आपण त्याला काय करणार आहोत, एक ढुस्सा जरूर देणार आहोत. जरूर 10 नाही दिले तरी एक असा देणार आहोत, तर तोही काय करणार आहे, आई आई करून चिल्लावणार असणार आहेत. म्हणून या प्रतिकारात्मक सिद्धांतामध्ये मी सगळंच डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं असणार आहे. आणि म्हणूनच म्हणतात ना की जसे कराल तसे भराल, ही जी म्हण आहे या मूळ तत्वानुसार सगळ्यात महत्त्वाची इथे असणार आहे. म्हणून या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका तुम्हाला व्हिडिओ कसा कसा वाटत आहे. आणि हो, सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. ठीक आहे, thank you for watching my video.